पैसा अंतर्गत गट ग्रामपंचायतचा मनमानी कारभार. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Praful Nanne यांनी दिलेल्या माहितीनुसार झरी जामणी तालुका येथील हिवरा बारसा गट ग्रामपंचायतमध्ये हिवरा बारसा व कटली बोरगाव येथे मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अंगणवाडी व ग्रामपंचायतचा स्लॅब झिरपून राहिला आहे. ते झिरपणे सतत सुरू असून त्यात कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात आलेली नाही किंवा त्या संदर्भात कोणतेही काम करण्यात आलेलं नाही असे नागरिकांचे म्हणणं आहे. अशातच ग्रामसभा घेण्यात आली. ज्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा होती त्या दिवशी गावातील नागरिकांना बसायला सुद्धा जागा नव्हती. त्यातच पावसामुळे ग्रामपंचायत सुद्धा झिरपत असल्यामुळे ग्रामसभेला गावातील नागरिकांना बसता न आल्यामुळे उभेच राहावे लागले. गावातील नागरिकांनी सुद्धा सचिव आडपवार यांना वारंवार या संबंधी सांगितलं, परंतु या प्रकाराकडे सचिव आडपवार हे फक्त बघायची भूमिका घेत आहेत. कामाबद्दल बोलल्यावर हो बघू करू असं बोलून फक्त वेळ काढण्याचं काम करत आहेत. तसेच गावातील हिवरा या गावातील अंगणवाडीला दार सुद्धा नाही. सर्वत्र स्लॅब पाझरल्याने अंगणवाडी ओली असून अंगणवाडीत येणारी लहान बालके, माता यांच्या आरोग्यास व जीवितास धोका होऊ शकतो. सचिवांना या बाबतीत वारंवार सूचना विनंती करून सुद्धा ते यावर कुठलीही उपाययोजना करताना दिसत नाहीत. सरपंच चंदाताई आत्राम, उपसरपंच आणि सदस्य यांनी सांगून सुद्धा सचिव आडपवार हे आपले मनमानीपणा सुरू ठेवून या सर्व कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत असे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. हा सतत चालणारा प्रकार लक्षात घेता बी डी ओ साहेब यांनी या बाबतीत गांभीर्यानं लक्ष देऊन या समस्या सोडवण्याकरिता हालचाल करणं गरजेचं आहे. सचिव साहेब आपल्या अधिकाराचा वापर करत आहेत, परंतु त्यांना त्यांच्या जबाबदारीचा विसर पडला आहे की ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे.
माहीत नाही त्या दिवशी आणि ते दुसऱ्या पोरगाले आलं आणखी म्हणा लागला मग हॉल तिकीटच नाही आहे म्हणा.
थेंब दिसून पडते पाणी. आमच्या गावची दशा.
दुसरा एक पोरगा गेला होता त्याचा आणि मग त्याच्यात ते शोधून पाहिलं तर त्याच्याच मोबाईलमध्ये हॉल तिकीट होतं.
उभा करायचं.
मग जेव्हाच्या तेव्हा आपल्या घरच्यातच त्याले सेतूमध्ये नेले तर हॉल तिकीट काढले, आधार कार्ड सोबतच होतं, ते आधार कार्डनं ते जोडले आणि ताबडतोब फॅन जाऊन बसवले.
काय म्हणून आमच्या गावची दशा डायरेक्ट व्हिडिओ आहे.
पाठव. हॅलो. नाही ना, येता म्हणे आत्ता. हा. बस.